अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनच्या हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या घरफोडीच्या मालिकेला आता पोलिसांनी आळा घातला आहे. एकूण पाच घरफोडींचे गुन्हे उघडकीस आले असून चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, तर एक आरोपी फरार आहे. या गुन्ह्यामधनं तब्बल पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ठाणेदार सूरज बोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनच्या हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून घरफोडी आणि चोरीच्या घटना वाढल्या होत्या. दिवसाढवळ्या आणि रात्री बंद घरांवर लक्ष ठेवून चोरट्यांनी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका दिला होता. एकोणतीस ऑक्टोबर रोजी पोलिसांनी तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत ठाणेदार सूरज बोंडे यांनी या कारवाईसाठी विशेष टीम गठीत केली होती. या पथकाने संशयित आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनीच पाच घरफोड्या केल्याची कबुली दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे जुबिरुद्दीन कलीमुद्दीन वयवर्ष बावीस, निरुद्दीन उर्फ मुक्का नजमुद्दीन वयवर्ष चोवीस, संतोष भाऊराव शिंदे राहणार मूर्तिजापूर आणि अब्दुल अतिक अब्दुल रफिक राहणार अलीमनगर अमरावती असे आहेत. सदर आरोपींकडून पोलिसांनी चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे रुपयांचे चोरीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या गुन्ह्यातील एक आरोपी मात्र अजूनही फरार असून त्याचा शोध सुरू आहे. चोरी करण्यासाठी आरोपी बुलेट मोटरसायकलचा वापर करीत होते. महागड्या बुलेटवर बसून शहरभर बंद घरांची रेकी केली जात असे आणि नंतर अंधारात घरफोडी करून चोरीचा माल विकून त्यातून पैसा मिळवला जात असे. ठाणेदार सूरज बोंडे यांच्या नेतृत्वाखालील अंजनगाव सुर्जी पोलिसांची ही कारवाई नागरिकांसाठी दिलासा देणारी ठरली आहे.